ऑर्किड सिटी इंटरनॅशनल स्कूलमध्ये बालदिन उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात पारंपरिक खेळाची ओळख विद्यार्थ्यांना करून देण्यासाठी शाळेत हरवलेले खेळ हा विशेष उपक्रम राबविण्यात आला. गिल्ली दंडा, रस्सीखेच, पतंग उडवणे, कंचे अशा मराठमोळ्या खेळांचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमात पालक प्रतिनिधींचा उत्स्फूर्त सहभाग विशेष ठरला. आनंद आनंद मिळावा, आनंद उत्सव मेला या संकल्पनेनुसार पालकांनी विविध पारंपरिक घरगुती पदार्थांचे आकर्षक फूड स्टॉल भरवले. विद्यार्थ्यांसह शिक्षक, पालक आणि पाहुण्यांनी या पदार्थांचा मनसोक्त आस्वाद घेतला. उद्घाटन सोहळा Vaishali Jadhav, founder science of classes व JCI golden prize president Aarti Deshmukh यांच्या हस्ते पार पडला. दीपप्रज्वलन, सरस्वती वंदना आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांना आदरांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा राठोड मॅम व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर पुनवटकर मॅम यांनी विद्यार्थ्यांना बालदिनाच्या शुभेच्छा देत पारंपरिक खेळांच्या पुनरुज्जीवनाचे महत्त्व अधोरेखित केले. उपस्थित पाहुण्यांनी आनंद उत्सव मेळाव्यातील सर्व स्टॉल्सला भेट देत पालकांच्या पुढाकाराचे कौतुक केले. शाळा व्यवस्थापक समितीच्या अध्यक्ष गौरी देशमुख मॅम, सचिव ममता ठाकरे मॅम तसेच कोषाध्यक्ष अंगद सर यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे कौतुक करून विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अमरावती आकाशवाणीवर शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या मोबाईल संस्कार या नाटिकेचेही विशेष उल्लेख करण्यात आले. नाटिकेचे लेखक व दिग्दर्शन संगीता पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोठ्या मेहनतीने परिश्रम घेतले. त्यांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे बालदिनाचा हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी संस्मरणीय ठरला.
20 20 के दो और एक
15 की दो लो अभी, 15 की दो और एक ऐसा करो ना.
1, 2, 3.